ऊर्जा बहुउद्देशीय संस्था सर्पेवाडा, भंडारा तालुक्यातील सर्पेवाडा येथे दिनांक 16 ऑगस्ट 2025 शनिवारला ऊर्जा बहुउद्देशीय संस्था सर्पेवाडा, तालुका जिल्हा भंडारा या संस्थेच्या वतीने जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सर्पेवाडा येथे कार्यक्रम साजरा करण्यात आला आणि प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणारे हितेश भाऊ शेलोकर, रजनीभाऊ बनसोड, जिल्हा परिषद सदस्य, विकेशजी मेश्राम, सामाजिक कार्यकर्ता, शैलेंद्र जांभळे, अश्विनी हुमणे, राधेश्याम रोकडे यांच्या हस्ते शालेय उपयोगी साहित्य वाटप करण्यात आलं आणि तसेच रक्तदान करणाऱ्या युवकाला प्रमाणपत्र देण्यात आले. आणि तसेच MSEB कार्यालय करडी येथे शेती उपयोगी लाईट 12 तास देण्यात यावी, त्याकरिता ज्या लोकांनी आपली मागणी पूर्ण करण्यासाठी आमरण उपोषण केले त्यांना सन्मान चिन्ह व शाल श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच ऊर्जा बहुउद्देशीय संस्था मंडळाचे अध्यक्ष भूमेश्वरजी गाढवे, सचिव रामपालजी मानकर, उपाध्यक्ष सचिन गाढवे, भास्करजी टेटे, रवींद्रजी हातजाडे, शिल्पा लांडगे, शीतल पंधरे, दीपाली शिंगाडे, गीता कुंभरे तसेच समस्त ग्रामवासी उपस्थित होते. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी दिनेश कंगाले, भंडारा.